मामा, काय चाललंय?
<laughs> काय ना बाबा, बैल चारायला लागलोय, पाऊस पाणी पडायला लागलंय.
चारलं का बैल? हम्म. बैल मारते का?
नाही मारत आहे, नाही.
मारत नाही. कामाला लावून कसलं चालतंय?
कामाला एक नंबर आहे.
गरीब बैल,
गरीब बैल,
कोण बी धरा.
कुठलंही काम लावा त्याला शेतीमधला,
दोन्ही खांद्याला चालते का?
दोन्ही खांद्यावर चालतो.
रेट काय सांगायला? पासष्ट हजार,
रेट याचा सत्तर हजार आहे.
सत्तर हजार.
हां
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल का?
हा होईन की बसल्यावर काय.
हम्म.
बघा, चला बघा, मागून घ्या, पुढून घ्या, कुठून कुठून बघून घ्या,
जरा तिकडे घ्या बरं. बघा मित्रांनो, एक नंबर टॉपचा बैल आहे, विक्रीसाठी पण आहे.
बघून घ्या.
मागून पडून बघून घ्या. कामाची गॅरंटी फुल. कसल्या बी कसल्या बी
कामाची गॅरंटी फुल, मारत नाही काय नाही, लहान लेकरू सुद्धा पकडू शकतो, नाही मारत.
मारत नाही हा. हम्म. टिपणीला वगैरे चाललेला आहे,
समजा समजा टोटल
बैलगाडीलाही मारत नाही बारक लेकराला बी.
टोटल चाललेलं आहे, नाही मारत.
हम्म.
बारक्या लेकराला नाही, कोणाला नाही मारत. आय अरे हो तुझ्या आईला मीच पडतो की.
पडलो किंवा आता घसरून
गवत आहे गवत.
गवतात चरायला चांगलं दिसायले बैल.
ए चरायला एक नंबर आहे.
आपलं गाव कोणतं?
आमचं गाव जळगाव.
टाकळी गाव म्हणा की कुठं जळगाव काय कसं म्हणाला बाडा हाणाला.
अरे आहे ते म्हणतोय की.
गाव टाकळी, तालुका जिल्हा धाराशिव.
हा
आपला मोबाईल नंबर काय आहे? नव्वद एकवीस चौऱ्याण्णव एकोणपन्नास ब्याण्णव का? हे आपला मोबाईल नंबर आहे का?
तुमचं आहे का?
नव्वद एकवीस चौऱ्याण्णव एकोणपन्नास ब्याण्णव ही मोबाईल नंबर आहे. जर तुम्हाला ही बैल खरेदी करायची असलं तर ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करून खरेदी करू शकता. कसल्या बी पण कामाची गॅरंटी, गरीब बैल मारत नाही काय नाही. दोन्ही खांदीला जपा, देखना बैल. आता कडदातावर आहे, एक नंबर टॉपचा बैल आहे. घ्या यार पुढे घ्या, बघू चाल कसली आहे. नाहीतर इकडे घ्या पुढे, इकडे
चाल लावा तुम्ही पुढं. चला
चांगला आहे की हो बैल.
चला. बड्डे फिडे तो नहीं है इसका, गाने एक के साथ रहने. ए बाबा हा सोयाबीन.